yawal येथील बसस्थानकावर बसमध्ये गर्दीचा फायदा घेत एका तरुणाने दोन जणांचे मोबाईल चोरी केले आणि तेथून पळ काढला. नागरिकांनी त्याचा पाठलाग करून बसस्थानकावरून पळालेल्या या चोराला भुसावळ रस्त्यावरील सम्राट सुपर मॉलजवळ पकडले आणि पोलिसांच्या स्वाधीन केले. या तरुणाकडून दोघं जणांचे चोरी झालेले मोबाईल पोलिसांनी हस्तगत केले. तर या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात मंगळवार दिनांक 17 february रोजी रात्री 7:30 वाजेपर्यंत gunha दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.
खबर, खुशखबर, खुशखबर! आता जळगाव भुसावळ येथे जाण्याची गरज नाही. आपल्या yawal शहरात ब्रँड बाजार येथे गृहिणींसाठी आनंदाची बातमी. ऑनलाईन पेक्षाही स्वस्त kitchenware, electronics cooker, school tiffin, branded bottles, plastic crockery, अन्य भरपूर काही वस्तू आता एका छताखाली.
yawal शहरात सुरू झाले आहे ब्रँड बाजार व्यंकटेश एजन्सी. या एजन्सीमध्ये विविध प्रकारचे 1000 रुपयाचे साहित्य खरेदी केल्यास लकी ड्रॉ कुपन दिले जाणार आहे. या लकी ड्रॉ कुपनचा जास्तीत जास्त ग्राहकांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. yawal शहरात ब्रँड बाजार व्यंकटेश एजन्सीमध्ये 1 फेब्रुवारीपासून सदर लकी ड्रॉ उपक्रम सुरू झाला आहे. तेव्हा ग्राहकांनी विविध प्रकारच्या इलेक्ट्रिकल साहित्य खरेदी केल्यास तसेच जनरल साहित्य खरेदी केल्यास 1000च्या खरेदीवर लकी ड्रॉ कुपनमध्ये तुम्हाला भाग घेता येणार आहे. तेव्हा yawal शहरात मेन रोडावर व्यंकटेश एजन्सी ब्रँड बाजारमध्ये एक वेळा अवश्य भेट द्या. प्रोपायटर जुगल पाटील, yawal. yawal शहरातील बसस्थानकावर नवल दयाराम पाटील राहणार थोरगव्हाण व पांडुरंग गणपत ठाकरे राहणार मनवेल हे दोघं इसम मंगळवार दिनांक 17 february रोजी yawal येथून सांगवी या गावाकडे जाण्यासाठी बसमध्ये बसत होते. दरम्यान बसमध्ये बसत असताना अनिस शेख रशीद राहणार अजमेरी नगर सुरत गुजरात राज्य हा तरुण त्यांच्या मागे चढला आणि त्यांनी या दोघा इसमांच्या खिशातून मोबाईल चोरी करून तेथून पळ काढला. तेथून पळालेल्या या चोरट्याचा पाठलाग yawal शहरातील सुज्ञ नागरिकांनी केला आणि त्याला भुसावळ रस्त्यावरील सम्राट सुपर मॉलजवळ पकडले आणि पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी या तरुणाला ताब्यात घेतले व त्याच्याकडून चोरी केलेले दोघं मोबाईल हस्तगत करून संबंधितांना परत करण्यात आले. तर या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत gunha दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथिकमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथिकने हजारो रुग्ण बरे केले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, टेन्शन या सर्व गोष्टी लक्षात घेऊन तसेच पेशंटला असणारा त्रास आणि त्या त्रासामुळे दैनंदिन जीवनात येणाऱ्या अडचणी पूर्ण समजून घेऊन योग्य तो उपचार केला जातो. होमिओपॅथी औषधाचा कुठलाच साईड इफेक्ट होत नसल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. तेव्हा डॉक्टरांकडे स्वतःचा उपचार घेण्याकरिता 2 दिवस अगोदर अपॉइंटमेंट घेणे आवश्यक आहे. डॉक्टरांच्या इतर व्हिजिट धुळे, छत्रपती संभाजीनगर येथे देखील आहे. दर रविवारी सकाळी 9 ते 12 या वेळेत चंद्रकिरण मेडिकल धानोरा येथे देखील त्यांची व्हिजिट असते. डॉक्टरांना त्वचारोगामध्ये देखील धुळे येथील एका नामांकित हॉस्पिटलमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव देखील आहे. तेव्हा रुग्णांनी डॉक्टरांकडे उपचार घेण्यासाठी सदर क्लिनिकमध्ये 8 ते 12 या वेळेत अपॉइंटमेंटसाठी भेट द्या आणि डॉक्टरांकडून योग्य उपचार करून घ्या.
अरे कधी घेऊन बसलाय हा गाडी?
अरे ते बटन रे बाई. मध्ये जात त्याले.
टाकीन बे बापा.
नुसता गाडीत बसायचं काम करतो. आणखी घे दिले खाली.
तू मारणीच्या शर्ट काढ आणि ते गाडी पुस.
दिले दिले.
उतर रे.
उभं राहिले, व्यवस्थित उभं राहिले.
ईश्वर, लोकांचे मोबाईल चोरतो. ते पुसलेले म्हणा गाडी.
मार नको रे.
अरे मग आईचा भोसडा त्याच्या.
घे दिले, घे दिले.
सीधा उभा राह, सीधा चाल रे. नुसतं मारणीच्या.
कुठे जात होते तुम्ही?
तुमचा कोणत्या?
हा मोबाईल नेला होता. हा तुमचा एक आहे का?
अल्लाउद्दीन, त्याचा मोबाईल पाय बरं कोणता आहे.
उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स. हॉटेल बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल, parking place, villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा जिमराह टूर्स अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.